आज सुरंगीच्या फुलांची पूजा बांधण्यात आली.
ह्या फक्त कोकणातच, या कोकणाचीच हवा, जशी माडांक कोकणातली हवा लागता, माड इकडे भरपूर लागतात बघा.
ही झाडं दुर्मिळ आहेत तशी.
हिची मान्यता मिळाल्याशिवाय कुठचंही देवस्थानचं काम होत नाही किंवा कार्यक्रम होत नाही.
तर त्याला पण आम्ही मुद्दाम उपस्थित असतो.
ओम नमः पराय शिवात्मने वेतालाय नमः.
होय महाराजा. हो महाराजा. ही आजची जी पूजा बांधलेली आहे, हे सुरंगी म्हणून एक कोकणात झाड आहे. फक्त ती याची लागवड वेंगुर्ला म्हणजे ह्या भागात, आरवली वगैरे ह्याच एवढ्याच भागात आणि याला होते, कारवार साईडला होते. ही झाडं दुर्मिळ आहेत तशी. दरवर्षी या फुलापासून पूजा बांधली जाते. ज्या मोसमात ही फुलं फुलतात त्याच मोसमात ही पूजा होते. वर्षातनं एकदा किंवा दोनदा होते. प्रत्येक लोक ज्यांना ज्यांना देवावर श्रद्धा आहे ते आपल्या झाडाच्या आणून वयसर ते देतात. काही आम्ही विकत घेतो आणि सगळेजण भावनेनं दरवर्षी बांधतो. इथले जे सगळे कार्यकर्ते आहेत ते हिरारीनं काम करतात. आणि ही सकाळी आता 10ला सुरुवात केली, आता वेळ लागतो जरा, संपून जाते. पण जी वेतोबाची आणि सगळ्यांची भावना आहे तीच भावना फक्त ठेवून लोक हे करतात आणि त्याच्यामुळं सुरंगीची फुलांची पूजा हा एक वर्षातनं एकदा किंवा दोनदा असल्यामुळे याला महत्त्व फार आहे. उद्यापर्यंत अशीच पूजा राहणार, उद्या राहील, परवा राहील, पण हे आतापर्यंत चाललेलं आहे. आणि ही आमच्या वेतोबाची पाचवी मूर्ती आहे. त्याच्यापर्यंत चारही मूर्ती होत्या त्या लाकडाच्या होत्या. ही पाचवी मूर्ती 1996 सालात याची स्थापना झाली, म्हणजे जवळजवळ 27 वर्ष या मूर्तीला झाली.
ओम नम पराय शिवात्मने वेतालाय नमः हा वेतोबाचा मूल मंत्र. आज सुरंगींच्या फुलांची पूजा बांधण्यात आली. ते पूर्वंपारपासून देवापर्यंत सुरंगीचा एक वळेसार अर्पण करतात. काही लोकजण, काही भक्तगण आर्थिक व्यवहाराने सुद्धा देवापर्यंत रक्कम पाठवतात. आणि ही जी सुरगींच्या फुलांची पूजा आहे, म्हणजे अंगरखा आहे, हे गावकर मानकरी त्या देवाच्या अंगावर चढवला जातो. चढवल्यानंतर गावात सुख समाधान, ऐश्वर्य नांदावं यासाठी गावामार्फत सांगणं बोलणं केलं जातं.
मी मुंबईला राहतो. आम्ही मूळचे रहिवासी, आम्ही आरवलीतले आणि देव वेतोबाच्या प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही शक्यतो हजर असतो. आता आज हा जो सुरंगीचा पोशाखाचा, सुरंगीच्या फुलांच्या पोशाख बांधले केलेला आहे, तो आज होळीनिमित्त जो केलेला आहे हा पोशाख, तर त्याला पण आम्ही मुद्दाम उपस्थित असतो आणि आम्ही नेहमी देवाच्याकडे येतो आणि दर्शनासाठी आम्ही नेहमी उत्सुक असतो.
धन्यवाद.
ही जी सुरंगी रानात फुलणारे एक हे असतात, म्हणजे इकडे फुलतं, रानात जास्त फुलतं. ह्या फक्त कोकणातच एका कोणाची हवा, जशी माडा कोकणातली हवा लागता, माड इकडे भरपूर लागतात बघा, तशी ह्या फुला ही हवा बनवता, बाकी तुमका ही फुला काही मिळायची नाही.
दादा आरवली प्रथम मानकरी. वेतोबाजवळ प्रतिवर्षी जशी सुरंगीच्या फुलांची पूजा बांधली जाते तशीच देवीकडे पण बांधली जाते त्याच दिवशी. आणि देवी ही म्हणजे आरवली ग्रामदैवत आहे. कुठचाही कार्यक्रम असू दे, कुठचाही देवस्थान कार्यक्रम असला जरी तरी वेतोबाने जरी कौल प्रसाद दिला तरी हिची मान्यता मिळाल्याशिवाय कुठचंही देवस्थानचं काम होत नाही किंवा कार्यक्रम होत नाही.